नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. आरक्षणाचा विषय गाजला. गेल्या चार महिन्यापासून आरक्षणासाठी विशेष अधिवेशन घ्या, आरक्षण जाहीर करा, अशा सगळ्या गोष्टी चालू होत्या. मनोज जरांगे असं म्हणत होते की आम्हाला ओबीसीतनं आरक्षण पाहिजे, सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, कुणबी प्रमाणपत्रातून आरक्षण मिळालं पाहिजे आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार नाही. मुख्यमंत्री असं म्हणत होते, उपमुख्यमंत्री असं म्हणत होते, आम्ही आरक्षण देणार, टिकणारं देणार, पण ओबीसीतलं काढून कोणालाही देणार नाही. एखाद्या समाजावरती अन्याय करून दुसऱ्याला आम्ही हे आरक्षण देणार नाही. बघा, या सगळ्या विषयात गेल्या काही महिन्यापासून पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. मनोज जरांगे पाटलांचे तीन चार उपोषणं झाली, उपोषणं सुटली, आमरण उपोषण, मग पुन्हा काहीच घेणार नाही, अन्नपाणी घेणार नाही, पुन्हा घेतली, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला सर्वांना माहिती आहेत. विशेष अधिवेशन आरक्षणासाठी घेण्यात आलं आणि आज दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला देण्यात आलं. चौऱ्याऐंशी टक्के मराठा समाज या आरक्षणासाठी पात्र आहे. अठ्ठावीस टक्के एकूण समाजामध्ये मराठा समाजाचं प्रमाण आहे. हा समाज आर्थिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे आणि त्यामुळे त्याला आरक्षण दिलं पाहिजे असा निर्णय करण्यात आलेला आहे. या निर्णयाला एकमुखी सर्वांनी पाठिंबा तिकडे दिला, पण अधिवेशनाच्या बाहेर लगेच त्या आरक्षणाच्या प्रती जाळल्या जात आहेत. वडेट्टीवार असतील, ही मंडळी म्हणतायत की मराठा समाजाची फसवणूक केली जाते आहे. अबू आझमी म्हणतायत फसवणूक केली जाते आहे. तर दुसरीकडे मनोज जरांगे म्हणतायत की आम्ही हे आरक्षण मागितलंच नव्हतं, हे जे दिलंय ना तुम्ही, काही जणांनी मागितलं होतं, ते आमच्याच आंदोलनामुळे मिळाले, त्याला आमच्या शुभेच्छा. मात्र आम्हाला सगळ्या सोयऱ्याच्या विषयामध्ये अध्यादेश निघाला पाहिजे, सगळ्यांना ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, अशी भूमिका मनोज जरांगेने घेतली आणि उद्यापासून त्यांचं पुन्हा उपोषण सुरू होणार, आंदोलन तीव्र होणार. अंतरवाली सराटीमध्ये राज्यातले सर्व मराठा नेते एकत्र जमणार आहेत. आता हे प्रश्न कुठल्या थराला जाणार आहे माहिती नाही, मात्र सरकारने जो निर्णय घेतलाय दहा टक्के आरक्षण देण्याचा, आणि सरकारचा असा दावा आहे की हा न्यायालयामध्ये हे टिकेल, त्यासाठी आमची सगळी यंत्रणा आम्ही लावलेली आहे.
आता पुन्हा मनोज जरांगेच्या प्रश्नांना उत्तरं कशी दिली जाणार? कारण सगळे सोयऱ्याच्या विषयामध्ये साडेसहा हजार हरकती आलेली आहेत. ह्या हरकतीवरती अभ्यास करून उत्तरं द्यावी लागतील आणि त्यानंतरच या विषयामध्ये काही बोलता येईल. पण मनोज जरांगे हे कोणाचंच ऐकायला तयार नाहीत. आम्हाला काही माहीत नाही, ते बघायचं तुम्ही ठरवा. मुठभर लोकांचं ऐकता, हरकतीवरती तुम्ही ऐकता आणि ज्यांनी तुम्हाला खुर्चीवर बसवलं त्यांच्याबद्दल जर तुम्ही विचार करणार असेल तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही, अशी भाषा मनोज जरांगे यांनी सुरू केली आहे. त्यामुळे हा प्रश्न कुठल्या थराला जाणार आहे, पुन्हा ओबीसी आणि मराठामधला वाद काय होणार आहे हे आगामी काळात कळेल. पण सरकारने घेतलेला हा निर्णय ह्याचं स्वागत काही प्रमाणामध्ये मराठा समाजामधून होतंय. आता याचे लाभ कसे मिळतील, याची अंमलबजावणी कधीपासून होईल, आगामी काळामध्ये ह्या सगळा तपशील हळूहळू बाहेर येईल. परंतु तोपर्यंत हे आंदोलनाचे विषय मात्र असे चालत राहतील असं सध्याचं चित्र आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.